तर आज angarki chaturthi निमित्तानं Pune मध्ये दगडूशेठ मंदिरामध्ये भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. बाप्पाला सोन्याचे दागिने आज परिधान करण्यात आले आणि गाभाऱ्याला आकर्षक अशी फुलांची आरास करण्यात आली आहे. गणरायाच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच मंदिरामध्ये भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे. आज विशेष अशी पूजा गणेशाची आहे, त्यामुळे विविध पूजा सुद्धा मंदिरामध्ये संपन्न होताना दिसतात. यामध्ये गणेश याग आहे, त्याचप्रमाणे अथर्वशीर्ष पठण आहे. तर सकाळपासून पहाटेपासूनच किंबहुना या ठिकाणी मोठी गर्दी भाविकांनी केलेली आहे आणि दगडूशेठ गणपती मंदिरातून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी.
आज angarki chaturthi निमित्त Pune तील प्रसिद्ध असलेल्या श्रीमंत दगडूशेठ गणपतीला प्रचंड गर्दी झालेली आहे. अनेक पुणेकर दर्शनासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. खरं तर पहाटेपासूनच या परिसरामध्ये रांग लागलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. गर्दी एवढी प्रचंड आहे की पोलिसांना या ठिकाणी नियोजन करावं लागत आहे. खरं तर पुणेकरांचं हे श्रद्धास्थान असल्यामुळे सकाळपासूनच या परिसरामध्ये आपल्याला गर्दी पाहायला मिळत आहे. हा जो दगडूशेठ रोड आहे हा पूर्णपणे रांगेने भरलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. खरं तर आजच्या दिवसाचं महत्त्व असल्यामुळे अनेक पुणेकर या ठिकाणी दर्शनाला आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह निलेश खरमरे, झी मीडिया, Pune.
Zee चोवीस तास.